chatrapati shivaji maharaj आणि अफजल खानाचा कोथळा, chatrapati shivaji maharaj आणि शाहिस्ता खानाची तीन बोटं, याच गोष्टी पुन्हा पुन्हा रंगवून सांगितल्या जातात. मात्र त्याच्याही पलीकडे जाऊन chatrapati shivaji महाराजांना पर्यावरणाबद्दल किती चिंता होती, त्याचबरोबर chatrapati shivaji महाराजांना आपल्या रयतेच्या आणि शेतकऱ्यांच्या प्रती किती प्रेम, किती माया होती. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराज अत्यंत अलर्ट असल्याचं किंवा सावधगिरीने वाटचाल करत असल्याचं आपल्याला दिसून येतं. जर यदा कदाचित एखाद्या शेतकऱ्याचं झाड अत्यंत जीर्ण झालंय, म्हणजे ते म्हातारं झालंय, वृद्ध झालंय, वाळून गेलंय, कामातून गेलंय आणि त्याला सुद्धा तोडायची जर का गरज पडली तर त्या शेतकऱ्याला बोलून त्याची परवानगी घेऊन राजी खुशीने आणि त्या त्याच्या बदल्यामध्ये त्याला आवश्यक तेवढे द्रव्य म्हणजे जे काही पैसे असतील किंवा इतर गोष्टी असतील त्या मोबदला देऊन त्याच्या राजी खुशीने आणि पूर्व परवानगीने आणि मोबदला देऊनच ते झाड तोडण्यात यावे. जय शिवराय. रामचंद्र पंत अमात्यांनी adnyapatra लिहिले. यामध्ये chatrapati shivaji महाराजांच्या धोरणांचं प्रतिबिंब आढळतं. आज्ञापत्रातील एक उतारा आणि त्या उतार्याचं वाचन या ठिकाणी मी आता करणार आहे. तो उतारा थोडक्यात समजून पण आपण घेणार आहोत. या आज्ञापत्रातून chatrapati shivaji महाराजांच्या पर्यावरण विषयक दृष्टिकोनाचं प्रतिबिंब आपल्याला दिसणार आहे. आणि नुसतं पर्यावरणच म्हणून नाही तर आपल्या प्रजेच्या प्रती अपार प्रेम, जिव्हाळा, माया या गोष्टी आपल्याला या महाराजांच्या आज्ञापत्रामधून आपल्याला समजून घ्यायला मिळणार आहे. chatrapati shivaji maharaj आणि अफजल खानाचा कोथळा, chatrapati shivaji maharaj आणि शाहिस्ता खानाची तीन बोटं, याच गोष्टी पुन्हा पुन्हा रंगवून सांगितल्या जातात. मात्र त्याच्याही पलीकडे जाऊन chatrapati shivaji महाराजांना पर्यावरणाबद्दल किती चिंता होती, त्याचबरोबर chatrapati shivaji महाराजांना आपल्या रयतेच्या आणि शेतकऱ्यांच्या प्रती किती प्रेम, किती माया होती. म्हणजे प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराज अत्यंत अलर्ट असल्याचं किंवा सावधगिरीने वाटचाल करत असल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे ह्या फक्त युद्धांच्या कहाण्या या तर आवश्यक आहेतच, मी नाही म्हणत नाही, मात्र त्याच्याही पलीकडे जाऊन आपल्या रयतेसाठी, आपल्या प्रजेसाठी आणि त्याचबरोबर पर्यावरणासाठी सुद्धा अत्यंत चांगलं काम करणारा राजा म्हणून आपण महाराजांच्याकडे पाहिलं पाहिजे. आणि हेच या आज्ञापत्रात आपल्याला बघायला मिळतंय. तो पॅराग्राफ काय सांगतो आपण चेक करूया. chatrapati shivaji महाराजांना आरमाराचे जनक म्हणतो आपण. समुद्रामध्ये जहाजांची उभारणी महाराजांनी केली, बंदरं निर्माण केली, जहाजांची ठाणी त्यांनी बसवली. त्यामुळे त्या आरमारासाठी तख्ते, सोट, डोलाच्या काठ्या आदी करून थोर लाकूड असावे लागते.
आपले राज्यात अरण्यात सागवानादी वृक्ष आहेत, त्यांचे जे अनुकूल पडेल ते हुजूर लेहून हुजूरचे परवानगीने तोडून न्यावे. याविरहित जे लागेल ते परमुलकीहून खरेदी करून आणावीत जावे. स्वराज्यातील आंबे, फणस आदी करून हेही लाकडे आरमाराचे प्रयोजनाची, परंतु त्यास हात लावू न द्यावा. काय म्हणून की ही झाडे वर्षा दोन वर्षांनी होतात यायचे नाही. रयतेने ही झाडे लावून लेकरांसारखी बहुत काल जतन करून वाढविली, ती झाडे तोडिल्यावरी त्याचे दुःखास पारावार काये. एकास दुःख देऊन जे कार्य करीन म्हणेल ते कार्य करणारा सहित स्वल्प कालेच बुडोन नाही सेच होते. किंबहुना धन्याचेच पदरी प्रजापीडनाचा दोष पडतो. या वृक्षांच्या अभावे हानीही होते. याकरिता हे गोष्ट सर्वथा होऊ न द्यावी. कदाचित एखादे झाड जे बहुत जीर्ण होऊन कामातून गेले असेल तरी त्याचे धन्यास राजी करून द्रव्य देऊन त्याच्या संतोषे तोडून न्यावे. अरे बापरे, महाराजांचं हे adnyapatra म्हणजे कितीतरी विवेकपूर्ण आणि त्या विवेकामध्ये कठोरता पण दिसते आहे. एकीकडे प्रेम, आपुलकी, माया जनतेला लेकरासारखं समजतायत महाराज, आणि त्याही पुढे जाऊन जे ह्या आज्ञापत्राचं पालन करणार नाही त्यांच्यासाठी इशारा पण देत आहेत. म्हणजे एकाच आज्ञापत्रामध्ये आपल्याला स्वराज्याची काळजी, पर्यावरणाचं रक्षण, आपल्या जनतेची चिंता आणि त्याचबरोबर अन्याय करणाऱ्यांच्यासाठी कणखर इशारा, ताकदीचा इशारा सुद्धा आपल्याला इथं दिसून येतोय. हे इतकं सुंदर अशा प्रकारचं हे adnyapatra आहे. म्हणजे खबरदार, थोडक्यात आपल्या भाषेत याद राखा, शेतकऱ्यांच्या शेतातल्या भाजीच्या देठाला सुद्धा जर शेतकऱ्याच्या परवानगीच्या शिवाय किंवा त्याची खुशी डावलून जर कोणी हात लावल ना तर त्याचे हात कलम केले जातील. <laughs> असं या आज्ञापत्रातून आपल्याला पाहायला मिळत आहे. हे adnyapatra जो कोणी पण वाचेल ना मन लावून, त्याच्या मनामध्ये बराच वेळ चिंता किंवा तो विचार राहून म्हणजे राहून जाईल. आज एवढ्या वर्षाच्या नंतर आपण ग्लोबल वॉर्मिंगचा विषय हाती घेतोय, त्याच्यावरती काम करतोय आणि मग वृक्ष संवर्धन करा, वृक्ष लागवड करा, त्याच्यासाठी वेगवेगळ्या शासकीय योजना आपण आणतोय आणि तरी सुद्धा आपल्याला पाहिजे त्या प्रकारच्या उद्दिष्टापर्यंत पोहोचता येत नाही. पण महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या स्वराज्यातील पर्यावरणाबद्दल किती कठोर निर्णय घेतलेले आहेत हे लक्षात घ्या. जंगलामधलं सुद्धा झाड मनाने तोडायचं नाही आहे कुणी. फळांची झाडं तर अजिबातच तोडायची नाहीत. जेवढी आवश्यक झाडं आहेत ती जंगलातून तोडावी, तीही पूर्व परवानगीने. आणि याही उपर जर अजून लागत असेल तर दुसऱ्या राज्यातून, दुसऱ्या देशातून ते मागवून घ्यावं. शेतकऱ्यांची तर झाडं बिलकुलच तोडायची नाहीत. आणि जर असं केलं तर ह्या सगळ्याचा दोष कुणाला लागतो? तर राजाला लागतो. ह्या सगळ्यांचं पाप कुणाच्या पदरात पडतंय? राजाच्या पदरात पडतंय. असा मानणारा राजा अक्षरशः म्हणजे विचार सुद्धा आपण करू शकत नाही की एक राजा ह्या दर्जाचा विचार करेल, असा राजा आपल्या मातीमध्ये झाला. आणि याच्याही उपर जाऊन महाराजांनी आज्ञापत्रामध्ये पुढे काय समजावून सांगितलेलं आहे की जर यदा कदाचित एखाद्या शेतकऱ्याचं झाड अत्यंत जीर्ण झालंय, म्हणजे ते म्हातारं झालंय, वृद्ध झालंय, वाळून गेलंय, कामातून गेलंय आणि त्याला सुद्धा तोडायची जर का गरज पडली तर त्या शेतकऱ्याला बोलून त्याची परवानगी घेऊन राजी खुशीने आणि त्या त्याच्या बदल्यामध्ये त्याला आवश्यक तेवढे द्रव्य म्हणजे जे काही पैसे असतील किंवा इतर गोष्टी असतील त्या मोबदला देऊन त्याच्या राजी खुशीने आणि पूर्व परवानगीने आणि मोबदला देऊनच ते झाड तोडण्यात यावे. एकीकडे प्रेम, दुसरीकडे कठोरता. हे म्हणजे पाषाणाला झऱ्याचा पाझर कसा फुटतो तशा प्रकारचा माझा राजा आहे. आपल्याला काय वाटतं chatrapati शिवाजी महाराजांच्या या धोरणाबद्दल ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल सिलेक्ट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय भारत. chatrapati shivaji maharaj की जय.